नमस्कार, या व्हिडिओचे प्रायोजक आहे अतुल सेल्स अँड सर्व्हिस जालना.
मंठा चौफुली येथून अडीचशे मीटरवर आपल्या हक्काचे C C T V, L E D T V, note counting machine, laptop, computer सर्वांची रिपेरिंग, सर्व्हिसिंग आणि इतर काही आपल्या हक्काचे shop Atul sales and service Mantha चौफुलीपासून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याकडे जात असलेल्या रस्त्यावर एस आर पी एफ क्वार्टरजवळ दुकान नंबर तीन, अतुल सेल्स अँड सर्व्हिस. सर्व काही खात्रीशीर कामं करून मिळेल. एकदा आपल्या हक्काच्या या शॉपला आपण व्हिजिट करा. धन्यवाद.
सुंदर गातायत, वाजवतायत, पाठीमागचे टाळकरी एवढी सुंदर साथ देत आहेत. माझा घसा पूर्ण बसलाय, पूर्ण बसलाय. रात्रभर प्रवास होता. रात्री पंढरपूरजवळ धोंडेवाडीला कीर्तन, सकाळी सहाला जालन्यात पोहोचलो आणि दुपारी पुन्हा इकडे निघालो. आराम नाही, तब्येत बरी नव्हती. सगळी एवढी सुंदर साथ आहे तरी खाली बसलेल्यांनी काही धक्का लावून घेतला. साऊंड सिस्टमवाले दादा सुद्धा चांगला आवाज देत आहे. दोष तुमच्या साऊंडचा नाही, मला साडेसाती. खाली बसलेल्याने काय अजून धक्का लावून घेतला नाही. सगळ्या पुरुष मंडळाला विनंती आहे, झालंय आपलं कीर्तन, थांबायचंय मला. जाता जाता सगळ्या पुरुषांनी दोन्ही हात वरती करा. पुरुष मंडळी, फक्त पुरुष, रगी गोधड्या बाजूला काढा आणि हात वरती घ्या, हात ताट करा आणि सगळ्यांनी जोरात गर्जना करा. शिवाजी महाराज. माईक मध्ये नका म्हणू, हात ताट करा. आता जोरात गर्जना आली तर ठीक आहे, नाही तर सकाळपर्यंत कीर्तन सोडत नसतो. हात ताट.